Hi guys, welcome to Anandi Foods. आज आपण पाहणार आहोत सुकं चिकन कसं बनवायचं ते. इथं आपण घेतलेलं आहे किसलेलं खोबरं दोन तीन चम्मच, अद्रक लसूण, फुटाण्याची डाळ, धने, कांदा आणि कोथिंबीर. कांदा मी आधी गॅसवर भाजून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व तव्यावरती तेल टाकून भाजून घेणार आहोत. आधी मी धने भाजत आहे. धने व्यवस्थित लाल झाले ना, तेल टाकून भाजून घ्यायचे. इथं मी धने भाजून घेत आहे. आधी आपण चिकन सुक्यासाठी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि दोन चम्मच धने घेतलेले आहे. त्याला आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. काळ्या मसाल्यातलं सुकं चिकन करणार आहोत आपण. व्यवस्थित भाजायचे म्हणजे ते कडक झाले ना व्यवस्थित मिक्सरला बारीक होतात. धने इथं चांगले भाजलेले आहेत. आता आपण ते काढून घेणार आहोत आणि आता भाजणार आहोत डाळ. हे फुटाण्याची डाळ आहे, ती घेतली मी इथं दोन चम्मच. तेल टाकून तिला पण व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत ब्राऊन होस्तवर. मसाले सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, मग ते आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता डाळ एकदम ब्राऊन झालेली आहे. आता आपण ती काढून घेणार आहोत. आता आपण भाजून घेणार आहोत किसलेलं खोबरं. खोबरं ना किसून घ्यायचं आहे, म्हणजे किसून घेतलं ना खोबरं व्यवस्थित भाजलंही जातं आणि मिक्सरला पटकन बारीक होतं. इथे चार चमच मी खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, तीन किंवा चार चमच तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. त्याच्यात तेल टाकलं आहे थोडंसं आणि भाजून घेतलेलं आहे व्यवस्थित, एकदम कडक होईस्तोवर भाजलेलं आहे. किसलेलं असल्यामुळे ना ते पटकन भाजलं जातं.
आता आपण खोबरं काढून घेतलेलं आहे. आता आपण भाजणार आहोत कांदा, जो मी आधी गॅसवर भाजून घेतलेला आहे. आता तेल टाकून परत फ्राय करून घेत आहे तव्यावरती. थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्याच्यात कोथिंबीर टाकायची. सर्व भाजून घेऊन आपण ते सर्व मिक्सरला बारीक करणार आहोत. आता भाजले व्यवस्थित. आता मी ते काढून घेत आहे एका प्लेटमध्ये. हे बघा, सर्व व्यवस्थित भाजलं आहे. ते आता आपण मिक्सरला बारीक करणार आहोत. आता इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यात ते वाटलेलं वाटण टाकत आहे. वाटण टाकलं ना तर त्याला व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. चांगलं तेल सुटसपर्यंत फ्राय केलं ना त्याच्यात आपण टाकणार आहोत मसाले. मी हळद टाकत आहे, अर्धा चम्मचला कमी टाकत आहे, कारण की आपण चिकन शिजवताना पण टाकले. अर्धा चम्मच मिर्च पावडर टाकत आहे. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं टाकू शकता. आणि हा आमचा घरी बनवलेला काळा मसाला आहे, तो टाकत आहे एक चम्मच. बाकी काही आपल्याला जास्त मसाले नाही टाकायचे. आणि थोडीशी मी ना इथे कस्तुरी मेथी टाकणार आहे, थोडीशी टाकत आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता किंवा नाही पण. आता चांगलं परतून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान तेल सुटलेलं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आता मीठ टाकत आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. हे लक्षात ठेवायचं की ना आपण चिकन शिजवताना पण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे इथे थोडं कमीच टाकत आहे मी. आता इथे चिकन शिजलेलं चिकन टाकत आहे अर्धा किलो आणि चांगलं मिक्स करून घेत आहे. याला पाच सहा मिनटं चांगलं परतून द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान तेल सुटलेलं आहे, वास पण छान येतोय आणि दिसायला पण छान दिसते. छोटी मुले ना खूप आवडीने खातात.
छान फ्राय झालेला आहे. एक सहा सात मिनटं तुम्ही त्याला ना परतून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. आपण पाण्याचं कुठेच यूज केलेलं नाही अजिबात, फक्त तेलामध्येच केलेलं आहे. बघा किती छान दिसतंय. सारखं हलवत राहायचं कारण की पाणी नाही टाकलेलं ना ते खाली करपतं. आता आपण याच्यात ना कोथिंबीर टाकणार आहोत वरतून. आता हे खाण्यासाठी रेडी आहे. गॅस बंद करायचा आहे. तुम्हाला पाहिजे तसं खाऊ शकता तुम्ही, सुकं वगैरे किंवा चपातीसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सब शेअर करा, सबस्क्राईब करा.